नमस्कार सर्व शेळी पालक बंधूंनो, स्वागत आहे आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आपण आलोय आज शनिवारचा भराडी बाजार, सिल्लोड तालुका, छत्रपती संभाजीनगर. तर सिल्लोड तालुक्यापासून बारा किलोमीटर अंतरावर हा भराडी बाजार भरत असतो मित्रांनो. इथे तुम्हाला प्युअर क्वालिटी गावरान शेळ्या, टॉप क्वालिटी गावरान बोकड आणि दुधाच्या शेळ्या, व्यायलेल्या शे गाभण शेळ्या, सर्व प्रकारच्या शेळ्या तुम्हाला इथं भेटू शकतात. आणि त्या पण जास्त काही नाही, पंधरा सोळा हजारापर्यंत गावरान शेळ्या टॉपच्या भेटू शकतात. तर एकमेव बाजार हा गावरान शेळ्यांचा, खूप क्वालिटी. तर आपण पुढे बघणारच होतो की काय रेट नाही. बघा, अजून बाजार भरलेला नाही, सकाळचे आठ सव्वा आठ वाजलेले, त्यामुळं अजून गर्दी नाही. तर आज दहाच्या नंतर खूप जास्त गर्दी असते मित्रांनो. तर क्वालिटी बघून घ्या एकदा, रेट पुढे तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघणार बघा. आणि व्हिडिओ आवडलाच तर इतरांना शेअर करा, चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा. सांगा मग हे कितीचं आहे रेट सांगा त्याची फक्त.
अडीच हजार देऊन टाक.
हो का? किती महिन्याचं आहे ते?
हा, अडीच. हा, हे काय चार महिन्याचं चार.
किती महिन्याचं आहे? चार.
तेरा मागा.
आणि हे यो हे बघ, हे बकरी, हे हिचं रेट काय आहे?
हे पाच देऊन दे.
हा, दीड हजार.
दीड हजार, दीड हजार.
<laughs> दीड, हा
अरे पंधरा हजार.
पंधरा हजार.
हा
अच्छा अच्छा. आणि हे
बच्चू दोन एक एकच आहे, तिच्या खाली एकच आहे का?
हा
तुम्ही सांगा ना पटापटा.
हे दोन्ही का?
हा, सगळ्याच रेट सांगा.
हे दोन्ही मिळगे
सगळ्याची रेट सांगा.
हा, अकरा दोन्हीचे का?
अकरा हजार दोघीचे, दोघीचे अकरा हजार.
हो का? तुम्ही कुठले?
आम्ही बोरगावचे.
बोरगाव.
हा,
हो का? बरं बरं. तुमच्याकडे किती बकरा राहते पूर्ण?
म्हणजे दहा पंधरा
हो का? कोणकोणते बाजार करता तुम्ही?
करतो बडोद बाजार हे
भराडी. अजून?
पुन्हा खेडे करत्या.
हो का? बरं बरं, ठीक आहे. असलं तुमच्याकडे तर मग एखाद्याने सांगितलं मला तर मग तुमचं कॉन्टॅक्ट देईन मी.
हा हा, करून घेऊन घेऊ मग.
हां. <laughs> मग नमस्कार. हां, अकरा हजार तिन्हीचे का? हा, <laughs> चांगले, मस्त आहे. ये पाट खाली की पाट खाली?
भैया तो सबले पण चेहरा लेता आदमी का तो.
बघा मित्रांनो, गाडी भरलेली गाडी अजून खाली केलेली नाही. आत्ताशी बाजार सुरू झालेला आहे. तर आता बाजार सुरू झालेला आहे नुकताच, त्यामुळं अजून थोडं गर्दी कमी आहे. तर अजून गर्दी वाढेल. शेळ्या तुम्ही टॉप क्वालिटीच्या गावरान शेळ्या या भराडी बाजारात येतात. तर ज्यांना कोणाला घ्यायचं आहे तर दर शनिवारी तुम्ही छत्रपती संभाजीनगर सिल्लोड तालुक्यामध्ये येऊ शकता. भराडी बारा किलोमीटर अंतरावर आहे सिल्लोड तालुक्यातून. तर बघू शकता क्वालिटी. इकडं अजून बाजार भरतोय बघा क्वालिटी.
बोलते किती का माल नहीं ये कितने का देने का?
ये तीस का देने के ना
हे मागवा होतं जसं.
अठारह का
मांगो ना.
हां, किती?
कितना
तुम सात का मांगो उसको.
हाँ, तुमने हमने बोले गुस्सा का हमको फिकर कर ना तू, फिकर ना
फिकर नाही लागत.
त्याचा आवाज आला पाहिजे ना.
आवाज येतो त्याच क्लिअर.
कितीची काय आहे ते.
तीस हजार, तीस हजार. हे कितीच आहे? वीस.
असं असं व्हायला पाहिजे.
भतीजे का भतीजे भतीजे आगे घुर्रा के
बघा क्वालिटी. हा क्वालिटी कशी आहे, एकदम पिल्ल जबरदस्त. एक मग भराडी बाजारात गावरान शेळ्याच भेटतील, एकदम प्युअर क्वालिटी. हे बघा क्वालिटी.
इकडं इकडला आता याला आणि तीन बोकड्यावर
हा तीन बोकड्या घेतले ना. चौदा. आता हे तीन फुट दिले, लांबवलं झाला.
माणसाला काय घेता आता पकडला
अरे माणसं बी दिसले पाहिजे.
त्याच्या पाठीवर राहिले अजून काय.
नाही काय क्लिअर येऊ राहिले.
इसको पकड़ जरा सोलह की
एक क्वालिटी मस्त आहे बघ. हम्म हा
कोण दुसरीकडे घ्यायचा स्टॉप करून दुसरीकडे घ्यायचा पुन्हा.
घेतला. बघा चला भाव चालू आहे आता इथं. क्वालिटी बोकडांची क्वालिटी मस्त आहे बरं का. क्वालिटी चांगली ना, एकदम एक नंबर क्वालिटी आहे की नाही. मग बघा गावरान बोकडांची क्वालिटी. कोण म्हणतं गावरान क्वालिटी राहत नाही गावरानला, बघू शकता क्वालिटी तुमच्या समोर आहे. गावरान शेळ्यांची क्वालिटी बघा. इकडे त्यांचे पिल्ल बघा गावरानचे, गावरान क्वालिटी गावरान. आता इथं आलोय.
त्याचा आवाज नाही
क्वालिटी बघा भैया. त्यांचे का काय काय कश कसे सांगा रेट, रेट सांगा, रेट
रेट सांगा युट्यूबला व्हिडिओ येईल तुमचा.
रेट सांगा तुम्ही सांगा.
सांगा सांगा.
हा हा तेरा हजाराची पट्टी. ओके, ज्यांना कोणाला घ्यायचं त्यांनी एक वेळ भराडी बाजारात शनिवारच्या दिवशी नक्की भेट देऊ शकता. सिल्लोड तालुक्यातून बारा किलोमीटर अंतरावर भराडी शहर आहे. तर ज्यांना कोणाला गावरान शेळ्या आवडत असतील तर गावरान शेळ्या नक्की घ्या, कारण गावरान टॉप क्वालिटीच्या गावरान शेळ्या फक्त भराडी बाजारातच येतात दर शनिवारी. तर बघू शकता बोकडं, गावरान बोकडं बघा क्वालिटी कशी आहे. कोण म्हणतंय बा गावरान बोकडांना क्वालिटी नसते, तर क्वालिटी बघा तुम्ही तुमच्या समोर आहे बघा. कुठले तुम्ही?
बोरगाव सारवणी कुठं आले ते?
बोरगाव बाजार.
बोर बोरगाव बाजार. हां हां ठीक आहे. तुमच्याकडे कंटिन्यू किती राहतात? हो का? किती किती बाजार करतात? दोन बाजार, बरडोद बाजार, भराडी बाजार. ओके, चांगली क्वालिटी.
मध्ये भेटून मग तुम्हाला.
हां, ओके. तुम तुमचा मोबाईल नंबर? हां, आठ. ओके, चालेल. कोण आहे एखाद्या कस्टमरनं कॉल केला चाल उचलशाल ना? हां, ओके ओके. हो.
नमस्कार नमस्कार.
हा, कश कसे आहे पट्टी?
ये पट्टी.
हां.
ये आठ हजार से.
आठ हजारचे आहे का? हो का? हम्म, मस्त आहे क्वालिटी. अरे, कुठले आहे तुम्ही?
बोरगावचे.
बोरगावचीच सगळे आज भराडी बाजार पूर्ण बोरगावचीच आले का व्यापारी? हो का? कोणकोणते बाजार करतात? कोणकोणते बाजार करत्या?
बडोद करते, चाळीसगाव करते, बरकडी.
चाळीसगावला बी जाते का?
हा, सगळ्या बाजार करते.
बघा.
बर, चाळीसगावला.
हे.
चाळीसगावचे कॉन्टॅक्टमध्ये असतील ना?
हा, फिर.
बर, मग तिकडच्या बकऱ्या कोणी आणा तिकडं?
नहीं, उधर से इधर लाते बेचने.
हो का?
हाँ, उधर से इधर लाते बेचने.
काटेवाडी वगैरे नाही आणल्या मग?
हाँ, आते ना.
हो का?
हाँ.
चांगले.
फिर.
आपल्याकडे वातावरण सुट होतं त्यांना काटेवाडीला.
सरकार को बोलो ना, निर्णय कुछ बढ़ाव करके इनका.
अरे, आठशे रुपये झालं ना मटण आता. आठशे रुपये मटण झालं ना.
आठशे रुपये पण बडेच्या काय डेढ़ सौ रुपये किलो है ना ते.
डेढ़ सौ बंद करने डायरेक्ट पूरा
ऐसा उसका भी बढ़ाओ.
बढ़ेगा, पूरा बंद करने का ही है कि नहीं?
करे तो फिर सरकार का फायदा कहाँ से रहेगा?
सरकार ऊपर भूखा मारेंगा न, लोगों नहीं, लोगों को भी भूखा मारेंगा, सब भूखे रहेंगे.
ये ना. ऐसा के लिए ना, अब जो है तो गुंडी काय की पहन रहे हैं तो बैलों की सींग.
हाँ. हाँ, वो तो है.
फिर अपन दांत का ऐसा हंस रहे तो वो मंजन वो काय काय वो पाउडर
वो तो है.
बैल बाजार भरत नाही का?
ये गावरान का गावरान काटेवाडी क्रॉस आहे काही?
में चाय पी रहे. इसका.
गावरान काटे काटेवाडी क्रॉस ही.
हाँ, ये ये खेड़े पे लाया था मैंने.
हो का?
हाँ.
छान है.
ये सात हजार की लाया था, छह हजार की बेचा एक हजार घाटे से.
हाँ.
हाँ.
हा, घाटा आहे.
हाँ.
नहीं रे यार, ऐसा
इसको ऐसे बाजार चल रहे.
बाजार डाउन है अभी, बाजार डाउन है.
बाजार डाउन है.
हम्म.
इकडे.
जानवरों का कर रहे थे हम, पर अब ये बकरे का करने लगे तो इसमें भी डाउन चालू है हमारा. अब सरकार पास से कुछ सुविधा लेना पड़ेगा.
अच्छा, ओके ओके, वो योजना शुरू करनी पड़ेगी.
हाँ.
<laughs> लाड़के बहन जैसी.
डालो जरा उसको.
डालेंगे शाम तक साढ़े छः बजे.
हाँ, का व्यापारों.
हाँ, बोलो बोलो.
कितनी पट्टी है?
बोलो बोलो. बोकडे अच्छे एकदम प्युअर बा, गावरान पिल्ले, बोकड गावरान. हाँ, बोलो भैया.
कितनी पट्टी है?
किस काय इनका है?
दे छह हजार से दे दे.
छः हजार, सहा हजार पट्टी मागितली. हा.
तो ये तो चढ़ा ना, ये ये काम चल रहा करके बोलने आता है ना.
अरे बोला बोला बोला.
सात हजार से दे दीजिए हम दिखा.
सात हजार.
दो सात हजार से. अरे, कुछ बोलते नहीं तू तो. मालक कौन थी?
<laughs> चल. मस्त आहे का बकरी? गाभानी आहे ना?
एकदम एकदम.
बा गावरान क्वालिटी कशी आहे? काय रेट आहे? हो का? का किती अंदा आहे? हा, किती अंदा आहे? तिसऱ्यांदा, चौथ्यांदा असं. मस्त आहे क्वालिटी आहे ना गावरान शेळ्या. बघा किती, दोन तीन पिल्ले देते का? दोन. मस्त आहे क्वालिटी, मस्त आहे बरं का. हे बा इकडं बकरीला विसरून घेतात.
ते पिल्लेच घे छोटे छोटे पिल्लाचं व्हिडिओ टाक नाही का?
हा, मागच्या वेळी टाकला तुमच्या गाडीचा, एकदम चालला होता.
हा.
बघा मित्रांनो, ती लाल बकरी पण अं, छान आहे बरं का, पण त्यांना बोलता येत नाही, त्यामुळं आपण अं, नाही करू शकत. बघा क्वालिटी गावरान मस्त शेतकऱ्याजवळची शेळी आहे, गाभण आहे. बघा किती छान शेळी आहे. त्यांना बोलता येत नसल्यामुळे आपण डायरेक्ट आता आपणच.
ते ते पाहिजे.
हां, कुठे आहे हे काय क्वालिटी पिल्लांची? आज बोकडं खूप छान आलेली क्वालिटी क्वालिटी हो ना. काय रेट आहे भैया? क्या काय कैसे? हो का? ओके. पाय शेळ्या मागवा त्याचा मला पाहते.
बोलते उन्होंने भी.
बहात्तरशे, सात हजार दोनशे न मग मागते.
दो सौ बढ़ गया.
हम्म, पिल्ले मस्त आहे. सात दोनशे मागतायत. एक झलक बाजाराची.
बरं चला.
गावरान क्वालिटी बोकड, क्वालिटी क्वालिटी क्वालिटी, गावरान क्वालिटी. बघू शकता पिल्लांची क्वालिटी. पाटा किती मस्त आहे. बघा सौदा चालू आहे, पण सौदा आज बाजार खूप कमी भरलेला आहे, त्यामुळं थोडं डाऊन आहे मार्केट. बघू शकता. हम्म, हम्म, हम्म.
तर शेळी पालक बंधूंनो, तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी लाईक करायला विसरू नका. भेटू परत एका नवीन बाजारामध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.